बौद्ध समाज युवा संघ रायगड महिला परिवाराच्या वतीने नागोठण्यात सावित्रीमाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. आद्य समाज शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती संपूर्ण देशभरात साजरी करण्यात आली. बौद्ध समाज युवा संघ रायगड महिला परिवाराच्या वतीने नागोठण्यात सावित्रीमाईंची जयंती विविध वैचारिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर नेल्सन मंडेला आदिवासी आश्रमशाळा नागोठणेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थी आणि महिलांनी अतिशय अभ्यासू, प्रगल्भपणे सावित्रीमाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्त्री जीवनाच्या उद्धारक सावित्रीमाई फुले, ज्योतिबा फुले यांचा त्याग तसेच समर्पणाने स्त्रियांच्या जीवनाचा उद्धार झाला असल्याचे म्हटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने महिलांना समानतेचे हक्क, अधिकार मिळाले. सावित्रीमाईच्या उगमाने समस्त स्त्रियांच्या शिक्षणाचा मार्ग खुला झाला. साताऱ्यातील एका गावात जन्मलेली मुलगी पुढे जाऊन समाजापुढे आदर्श महिला, आदर्श माता, आदर्श पत्नी, आदर्श बहीण आणि लाखो जणांची रणरागिणी, क्रांतिकारी विचारांची प्रेरणा ठरली. प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने नाहीत, तर त्यांच्याही पाच पावलं पुढे जाऊन आपले नेतृत्व, कर्तृत्व सिद्ध करत आहेत. सावित्रीमाई चंदनापरी झिजल्या म्हणून आमच्या जीवनाचे सोने झाले असल्याची कृतज्ञता यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बौद्ध समाज युवा संघ रायगड महिला परिवाराच्या अध्यक्ष राजश्री दाभाडे, बौद्ध समाज युवा संघ रायगडचे अध्यक्ष जितेंद्र गायकवाड, पदाधिकारी आणि सभासदांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, संवाद मराठी लाईव्ह, पाली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.